नमस्कार मित्रांनो, कालच्या रात्री बराच पाऊस झाला. आम्ही रात्री ओहळामध्ये मुडा लावलेला होता. आता आज आम्ही तो तुम्हाला काढून दाखवणार आहे. मुडा तुम्हाला माहितीच असेल की मुडा कसा असतो, कशा प्रकारे असतो. तर तुम्ही बघू शकता, ही दुसऱ्या दिवसाची सकाळ आहे आणि सकाळी आम्ही फिरत फिरत ज्या ठिकाणी मुडा लावला त्या ठिकाणी चालत चालत निघालेलो आहोत. बघा, गवतावर सुद्धा किती मस्त दवबिंदू साठलेत आणि सगळीकडे आसपास धुकं पडलंय. सकाळचं आल्हाददायी असं वातावरण आहे. ही हिरवीगार भाताची शेती सगळीकडे पाहून मनाला खूपच शांती मिळते, असं हे आल्हाददायी वातावरण आहे. तर निघूया आता, हळूहळू जाऊया पुढे. आम्ही चालतच निघालेलो आहोत. आता शेताच्या कडेला बांधाला काही दुसरी भाजीसुद्धा लावलेली आहे. आसपास आम्ही पाहत आम्ही निघालेलो आहोत. तर बघा, भात किती मस्त तयार झालेला आहे. हे असं धुक्याचं वातावरण किंवा हवेतला गारवा अनुभवायला खूपच भारी असतो आणि या निसर्गरम्य वातावरणामधून चालताना तर खूपच भारी वाटतं. आता मी तुम्हाला आज पुढे दाखवेन की आम्ही कशा प्रकारे हा जो मुडा होता तो ओहळामध्ये मांडला होता आणि त्या मुड्यामध्ये काही सापडतंय का भाजीसाठी, आज आम्ही तेच बघणार आहोत की काय नक्की आज भेटेल आणि जे भेटेल ते तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही पटापट व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो चॅनलला सपोर्ट करा. तर बघूया पुढे. तर बघा, आता पुढे गेल्यावरती हे शेतामध्ये भाताच्या मधोमध एक झाड लावलं होतं, लाल कलरचं झाड. आता ते कोणतं आहे ते तुम्हाला मी दाखवतोच, ते कोणतं झाड होतं. आणि हे काय आहे? हे जे आहे ना, हे लाल, हे लाल
ठिकारी.
हा.
ठिकारी.
ठिकारी, याचा काय उपयोग आहे?
म्हणजे ते एक भातातील संरक्षण.
म्हणजे दुसरे काय किडे मकोडे त्याच्यावर बसतात?
ते तो एक काला पाखरू राहतो ना, तो त्याच्यावर बसला पाहिजे.
हा, हा.
ते पोपट बिपट काय असं पाखरं बिखरं पडली ना भातावर, की त्याच्यावर बसून बसून खायला तिथे.
हो का?
तर बघा, अशा या वाढलेल्या गवतामधून आपल्याला चालत पुढे जायचं आहे. आता काही ठिकाणी गवत इतकं दाट झालेलं आहे की ते गवत त्या गवतामधून चालताना आपल्याला खूपच सांभाळून चालायचं आहे. का तर गवतामध्ये एखादा प्राणी, एखादं जनावर, आता जनावर म्हणजे नेमकं कोणतं ते तुम्हाला माहिती असेलच, दडून बसतं आणि ते अचानकपणे आपल्या पायाखाली येऊ शकतं. म्हणून आधी हातामध्ये या झाडी झुरडामधून किंवा गवतामधून फिरताना काठी असावीच. तर हे गवत वगैरे थोडंसं ढकलून साफ करून आम्ही पुढे निघालेलो आहोत. बघा, ही जी मोरी आहे ती पाण्याच्या प्रवाहाने वाहून नेलेली आहे. कधी काळी इथे एक खूप चांगला पूल होता, त्या पुलावरून येण्या जाण्याचा रस्ता होता, पण पाण्याच्या मोठ्या प्रवाहामुळे हा रस्तासुद्धा वाहून नेलेला आहे. पण काय करू शकतो आता, निसर्गापुढे आपण काही करू शकत नाही. तर चाललेलो आहोत आम्ही पुढे आणि याच मोरीच्या, याच ओहळाच्या थोडंसं पुढे जाऊन आतमध्ये आम्ही मुडा लावलेला होता. आता मुडा कसा असतो हे तुम्हाला माहिती असेलच, नसेल तर या व्हिडिओच्या पुढे तुम्ही बघालच की मुडा हा प्रकार काय असतो, तो कसा मांडला जातो आणि त्याच्यामध्ये कशा प्रकारे मासे अडकतात.
तिकडं लावला पुढे, पुढं आहे का? किती लांब? थांबा, चिकट नाही ना?
मासेच काय तर इतर कोणतेही प्राणी त्याच्यामध्ये अडकू शकतात जे पाण्यामध्ये असतात, जसं खेकडे झाले किंवा छोट्या छोट्या कोलंब्या किंवा इतर कोणतेही छोटे मासे जे प्रवाहामधून वाहत येतात ते आपल्याला मुड्यामध्ये अडकवून ते पकडायचे असतात.
कुठं कुठं फिरतोय? नंतर पाणी येत असेल तर इथं जाम भरत असेल ना?
तर बघा, आता या छोट्याशा ओहळातून आम्ही पुढे निघालेलो आहोत.
पूर्ण हे तर जाम भरून वाहत असेल.
ओहळ हे खळखळून वाहत आहे. या ओहळाच्या खळखळण्याचा आवाज खूपच आनंददायी वाटतो. मनमोहक असा मंजूळ आवाज या झुळझुळणाऱ्या ओढ्यांचा, या झुळझुळणाऱ्या ओहळाचा येत असतो.
हे जाम भारी आहे, हे मला बघायचं होतं खरं म्हणजे, हे बघायचं होतं मला.
तर त्या ओहळामधून आम्ही पुढे चालत निघालेलो आहोत.
ही तर जाम भारी लोकेशन आहे.
आता बघूया काय भेटेल आज या मुड्यामध्ये, याचं मला सुद्धा कुतूहल आहे, कारण याआधी मला ती संधी मिळाली नव्हती की मुड्यामध्ये मांडलेलं तुम्हाला मी दाखवू शकेन. तर आज ती संधी मला मिळाली. पण जाताना या ओहळामधून जाताना जे काही चिकट खडक होते किंवा जे पाण्याचा वाहता प्रवाह होता त्याच्यामधून जाण्याचं कामसुद्धा तसं जोखमीचंच होतं. पण आता अशा ठिकाणी फिरण्याचा मला सराव झालेला आहे, त्याच्यामुळे मी सहज चालण्याचा प्रयत्न करतोय. स्वतःला सावरत मी पुढे चाललेलो आहे. आणि तुम्ही बघू शकता आसपास, या ओहळाच्या आसपास जे आजूबाजूला घनदाट असं जंगल किंवा आसपास वाढलेली जी झाडं झुडं आहेत, त्यामुळे हे ओहळ किती मनमोहक दिसतं, तसंच ते भयानक सुद्धा असू शकतं. तर बघा, आता समोर आम्ही मुडा मांडलेला आहे. तर आता मुडा म्हणजे काय, तर मुडा हा एक प्रकारचा सापळा असतो. या सापळ्यामध्ये आपल्याला वेगवेगळे खेकडं किंवा मासे किंवा जे नदीचे वेगवेगळे प्राणी आहेत ते आपण पकडू शकतो. बघा, मुडा बाहेर काढलेला आहे. इथून या वाहत्या पाण्याच्या प्रवाहातून जो प्रवाह, त्याची धार खाली सतत धार पडते, जिथे पाण्याची गती थोडीशी वाढलेली असते, अशा पडणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाच्या खाली हा मुडा लावलेला असतो.
इथून जाता येईल का बघूया बरं प्रयत्न करून.
तर मी सुद्धा जाण्याचा प्रयत्न करतो. थोडीशी भीती मला वाटते, कारण सगळं चिकट आहे, तरीसुद्धा आता जवळून पाहावं म्हणून मी पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय की कशा प्रकारे हा मुडा आणि त्याच्यामध्ये काय काय अडकलंय ते बघूया आपण.
इथून जाता येईल का बघूया बरं प्रयत्न करून. आलो आलो आलो.
तर सावकाश सावकाश पावलं टाकत मी आता पुढे जातोय. हा ट्रायपॉड तो सुद्धा आम्ही घरी बनवलेला आहे.
बांबूपासून तयार केलेला हा ट्रायपॉड आहे. तर बघा, या प्रकारे हा बांबूपासून बनवलेला मुडा या पाण्याच्या धारेखालून काढलेला आहे.
नाही काय
या मुड्यामध्ये पाणी जाण्यासाठी एक रस्ता केलेला असतो आणि तो रस्ता असा असतो की त्यामधून
काय आलंय थांबा ना. खेकडा दोन वावी बेडूक मासा बस.
कोणताही मासा हा परत उलटा चढू शकत नाही किंवा खेकडा वगैरे जर अडकला तर तो वरती येऊ शकत नाही. अशा प्रकारे या मुड्याची ठेवण असते. अशा प्रकारे या मुड्याचा आकार असतो.
पाहू बरं इकडे काय काय.
तर बघा, जास्त काही या मुड्यामध्ये सापडलेलं नाही आहे, पण जेवढं भेटतंय तेवढं आज भाजीसाठी होणार आहे. मुड्याच्या वरतीच हे बांबूपासून बनवलेलं लावलेलं आहे. त्यामधून पाण्याचा प्रवाह थोडा कमी होतो आणि तो मग या मुड्यामध्ये एकसंध होऊन पडत असतो आणि जे काही वाहून येईल ते या मुड्यामध्ये अडकतं. अशा प्रकारे या मुड्याची रचना असते. तर भेटलेलं आहे जेवढं भेटलं, एक दोन खेकडं भेटली आणि छोट्या वावी होत्या, परत छोटे मासे होते. हे सगळं घेऊन आता आम्ही आलेल्या रस्त्याने परत निघालेलो आहोत. तर आता या मुड्यामध्ये फक्त मासे खेकडी सापडतात का? नाही, आता मुड्यामध्ये तर अगदी काहीही सापडू शकतं.
चला
म्हणजे माझा असा अनुभव आहे ना की काही वेळा या मुड्यामध्ये आपल्याला एखादा सापसुद्धा अडकून राहू शकतो. हो, ही शक्यता नाकारता येत नाही, कारण असे खूप काही अनुभव आलेत की मुड्यामध्ये सापसुद्धा अडकून राहिला, कारण तो सुद्धा या पाण्याच्या प्रवाहामधून वाहत येतो आणि मग तो त्याच्यामध्ये अडकतो. तर हा मुडा मांडल्यानंतर आपल्याला फारच जपून तो बघावा लागतो आणि त्याच्यानंतर मग तो काढावा लागतो.
इथं गेला पण आपण काय जातो
चला, आता आलोय आपण, तसं परत जाऊया.
काय
आणि आज मी तुम्हाला दाखवलं की कशा प्रकारे आम्ही मुडा मांडला होता आणि कशा प्रकारे हा मुडा काढून त्यामध्ये काय काय जे सापडलं त्याची भाजी आता आम्ही जाऊन करणार आहोत. सकाळीच, रात्री मांडलं होतं आणि आता सकाळी जाऊन काढतोय. तर सकाळचा नाश्ता नक्कीच या खेकडं आणि वावींनी होणार आहे. जे काही भेटलं ते आम्ही भाकरी किंवा चपातीसोबत जे काही असेल त्यासोबत हे भेटलेले ताजे मासे, त्याची भाजी, त्याचा रस्सा मस्तपैकी खाणार आहोत आणि मग ते पोटभर खाल्ल्यानंतर आम्ही जाणार आहोत फिरायला पुन्हा नदीवरती. आणि मग तिथे आम्ही जाऊन बघू की आणखी काय काय मासे भेटतात. आता नदी आपल्या जवळ असल्यावर अशा प्रकारे मासे खाण्याची ही मजा रोजच असते. म्हणजे रोज आपण काही ना काहीतरी ही भाजी आणतच असतो. तर आता जसे आलो तसं आम्ही या ओहळामधून पुढे चाललोय आणि वरती चढून आता मी तुम्हाला घरसुद्धा दाखवेन की कशा प्रकारे हा रस्ता आहे. पुढे चालत गेल्यावरती बघा, या जंगलाच्या आसपास या शेतांमध्ये वेगवेगळी पिवळी धमक फुलझाडंसुद्धा आहेत. तर ती पाहत आणि या सकाळचा आनंद घेत मी निघालेलो होतो. खूप भारी वाटतं, खूप मनमोहक असं वातावरण इकडे असतं. आणि जी शुद्ध हवा आहे, या शुद्ध हवेमध्ये ज्यावेळी आपण अशा ठिकाणी या स्वच्छ सकाळी ज्यावेळी आपण श्वास वगैरे घेतो त्यावेळी ती शुद्ध हवा आपल्याला आणखी ताजेतवानी करत असते, दिवसभराची ऊर्जा देत असते. त्यातल्या त्यात जे आपण ताजे मासे पकडतो ते सुद्धा खाऊन आपण खूपच चांगलं अन्न आपल्याला भेटत असतं. म्हणून मित्रांनो, जंगलामध्ये राहण्याचा फायदा हा एकच आहे की या प्रकारे जे निसर्गातून मिळतं ते आपण ओरबाडून न घेता जेवढं काही मिळतं ते आपण अगदी समाधानाने मिळवून मग ते आपण गोड मानत असतो. तर बघा, सगळं घेतलं. आता थोडंसं आणखी पुढे चालत गेल्यावर आता घर येईल. चला आता पटापट आपण पुढे चालत जाऊ. आता थोडं पुढे चालत गेल्यावर बघा, आता घर आलेलं आहे.
घेऊन जाऊ.
एक कौलारू घर आहे आणि त्याच्या बाजूला हे आपलं घर आणि घरापुढे मोठं अंगण. अंगणामध्ये सकाळी सकाळी कोंबड्या खेळतात, बागडतात, चरायला निघालेल्या आहेत. त्यातल्या त्यात पक्ष्यांचा किलबिलाट. असं हे सकाळचं वातावरण असतं. फारच प्रसन्न आणि मनमोहक अशी ही गावाकडची सकाळ असते. तर मित्रांनो, आता चप्पल वगैरे काढून मी थेट घरामध्ये जातो आणि आंघोळ वगैरे करून पुढच्या तयारीला लागतो. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा मित्रांनो. चला भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. तुम्ही जर पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सपोर्ट करा. चला तुम्हाला भेटतो मी नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.